उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाल्यास उमेदवार कर्मचाऱ्यांना स्वतंत्र विभाग म्हणून मान्यता मिळवून देऊ, शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांचे उमेद कर्मचाऱ्यांना आश्वासन. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येऊन राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे झाल्यास उमेदवाराच्या सर्व कर्मचाऱ्यांना स्वतंत्र विभाग म्हणून मान्यता मिळवून देऊ, असे आवाहन शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी केले. संपूर्ण राज्यातील उमेद कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन पुकारले असून राज्य शासनाच्या पंचायत राज विभागाकडून राबविण्यात येणाऱ्या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानास उमेद या स्वतंत्र विभाग म्हणून मान्यता द्या व त्या अंतर्गत असलेल्या कंत्राटी कर्मचारी, अधिकारी आणि समुदाय संसाधन व्यक्ती यांना समकक्ष असणाऱ्या पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घ्या. या मागण्यांसाठी महिलांनी कामबंद आंदोलन सुरू केले असून नांदगाव शहरातील योगिनी मंगल कार्यालयात उमेदचा मेळावा पार पडला. यावेळी शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी उमेद कर्मचारी महिलांच्या पाठीशी उभं राहू, रस्त्यावर उतरायचं काम पडलं तरी तुमच्या सुरू असलेल्या लढाईसोबत राहू व राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे झाल्यास उमेदला स्वतंत्र विभागाचा दर्जा मिळवून देऊ, असे आश्वासन देऊन कामबंद आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला. यावेळी जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अभिजित ढेपे, प्रमोद ठाकरे, उमेद कंत्राटी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष सौ रुपाली नाकाडे, सौ छायाते भारती, गोपाल भगवे, सुनंदा कुंभलकर व धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर येथील शेकडो उमेदवार संघटनेच्या महिला इत्यादी उपस्थित होत्या. नांदगाव खंडेश्वरहून अथर खान यांचा रिपोर्ट.